ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वतंत्र टेलरिंग महामंडळासाठी आमदार प्रकाश आबिटकर प्रयत्न करणार: अर्जुन आबिटकर. स्वतंत्र टेलरिंग महामंडळ स्थापन करण्यासाठी आमदार प्रकाश आबिटकर प्रयत्न करणार असल्याचे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी राधानगरी येथे जागतिक टेलर दिनाचं औचित्य साधून टेलर वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं गुणवंतांचा सत्कार प्रसंगी राधानगरी येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केले.
आबिटकर पुढे म्हणाले की स्वतंत्र टेलरिंग महामंडळ स्थापन करण्यात यावं या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांचं निवेदन टेलर असोसिएशनसह आमदार प्रकाश आबिटकर यांच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं असून त्यासाठी आमदार प्रकाश आबिटकर प्रयत्न करतील असे त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास टेलर वेलफेअर असोसिएशनचे राज्याध्यक्ष बसवराज पाटील हे अध्यक्षस्थानी यावेळी होते. यावेळी असोसिएशनच्या वतीनं ज्येष्ठ टेलर भोगावतीचे सुहास टिपकडे, साबाजी पाटील यांना आदर्श व्यावसायिक पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास सुनील कापसे, बाळासो बोधले, युनुस नायकवडे, संभाजी पाटील, शांताराम पाटील, साताप्पा बर्गे यांच्यासह राधानगरी तालुक्यातील पदाधिकारी व संचालक मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत राधानगरी तालुका टेलर असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र कांबळे तर प्रास्ताविक कार्याध्यक्ष धनराज पाटील व आभार राजेंद्र भावके यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.